Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नारायणगाव तालुका जुन्नर येथील व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अभय पाटे यांच्या खोडद रस्त्यावरील बंद बंगल्याच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून दोन तीन जणांनी जबरी चोरी केली. ही घटना काल दिनांक एकोणीस रोजी दुपारी साडेबाराच्या ते एकच्या दरम्यान घरामध्ये कोणी नसताना घडली असल्याची माहिती अभय पाटे आणि त्यांच्या भावाने दिलेल्या माहितीनुसार चोरट्यांनी बंद बंगल्याच्या दरवाजाची कडी कोयंडा खटावणी तोडून किंवा तत्सम हत्याराने वापरून बंगल्यामध्ये प्रवेश केलाय. या घटनेमध्ये सुमारे बत्तीस तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम एक लाख रुपये असा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला आहे. ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून चोरटे एका मोटरसायकलवर आले असल्याचं दिसतंय. बंगल्याच्या भोवती असणाऱ्या संरक्षण भिंतीवरून उडी मारून त्यांनी चोरी केल्याचे सीसीटीव्ही मध्ये कैद झालंय. या घटनेचा नारायणगाव पोलिसांनी पंचनामा केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. दरम्यान मागील चार महिन्यांपूर्वी शिवाजी पाटे यांच्या घरी रात्रीच्या वेळी तसेच पेठ येथील हॉटेल गोविंदा समोर याच पद्धतीने चोरी झाली होती. यातही तीन चोर आणि दुचाकी वापरण्यात आली होती आणि काल दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान निमगाव सावा येथे याच पद्धतीने दुचाकीवरील तिघांनी चोरी केली असल्याने सर्व झालेल्या चोऱ्यांमधील चोर हे एकच असल्याचा संशय बळावण्यात आला असून पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे चोरांना लवकरात लवकर पकडण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.